श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
रत्नागिरी जिल्ह्यात बेकरी, नमकीन आणि मिठाई उत्पादन करणाऱ्या परप्रांतीय व्यावसायिकाच्या शोषणाला कंटाळून एका त्रेसष्ट वर्षीय नारायण सीएम या केरळ येथील कामगारानं टोकाचं पाऊल उचललं. चिपळूण खेड भागातील युनिटी बिल्डिंगमधील राहत्या खोली फॅनच्या हुकाला दोरीनं गळफास घेत आत्महत्या केली.
नारायण सीएम हा कामगार पंचवीस ते तीस वर्ष या बेकरी कारखान्यात काम करत होता. या घटनेबाबत माहिती घेताना इतर कामगारांकडून मिळालेल्या माहितीनुसार परप्रांतीय कामगार कमी पगारावर अनेक वर्षांपासून या कारखान्यात काम करतायत. आपल्या मासिक पगारातून खर्चासाठी लागणारी उचल घेऊन बाकी रक्कम वर्षातून एकदा गावी जाताना अथवा काही तातडीची आवश्यकता भासल्यास हिशोब करून मालकांकडून घेतात. मात्र हा हिशोब करताना हक्काची रक्कम देताना मालक कामगारांशी वाईट पद्धतीनं वागून विविध कारणं देत रक्कम कापतात, रक्कम देण्यास टाळाटाळ करतात असा आरोप करण्यात येतोय. अनेक कामगार तुटपुंज्या पगारावर या कारखान्यात अनेक वर्षांपासून काम करतायत अशी धक्कादायक माहितीही मिळाली आहे. आत्महत्या केलेला कामगारही आपला हिशोब करून रक्कम मागत होता. त्याला गावी जायचं होतं, मात्र त्याला रक्कम देण्यास मालक टाळाटाळ करीत होते. या कारखान्याच्या मालकांचे वरिष्ठ राजकीय आणि अधिकाऱ्यांपर्यंत आर्थिक संबंध असल्यानं अरेरावीची भाषा असते असंही सांगण्यात येतं. या बेकरी उत्पादन करणाऱ्या कारखान्याची जिल्ह्यात आणि चिपळूण शहरात विक्रीची मोठमोठी दुकानं आहेत. या दुकानांमधून मिळणाऱ्या पदार्थांच्या खराब गुणवत्तेबाबत तक्रारी झालेल्या आहेत. मात्र पैशाच्या जोरावर आणि राजकीय वरदहस्तामुळे अशी अनेक प्रकरणं दाबून टाकली आहेत. तसंच हे आत्महत्या प्रकरण एका रात्रीत दाबून टाकण्याचा प्रयत्न झालाय असा देखील आरोप झालाय. एका रात्रीत चौकशी आणि पोस्टमार्टम करून मृतदेह परप्रांतात रवानाही करण्यात आलाय. पोलिसांकडून आकस्मिक निधन म्हणून नोंद करण्यात आली आहे. बेकरी मालक यांच्याशी कामगारांच्या तक्रारीविषयी विचारलं असता अशा पद्धतीनं कामगारांचं शोषण होत नाही, त्यांना पाहिजे तेव्हा पैसे दिले जातात आणि वर्षातून एकदा अथवा त्यांना हवा तेव्हा हिशोब करून सर्व पैसे दिले जातात असं स्पष्टीकरण देण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.